माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज kandhar शहरामध्ये जी आपण तिरंगा रॅली काढलेली आहे, ती कशासाठी काढली ही काही सांगायची गरज नाहीये. वास्तविक पाहिलं तर मागे जम्मू काश्मीरमध्ये पहलगाव येथे पाकिस्तानी अधिकृत पाकिस्तानीकृत आतंकवाद्यांनी जो भारतीयांचा निष्पापांचा बळी घेतलेला आहे, त्याचा बदला म्हणून भारतीय जवानांनी जे पाकिस्तानातील जे दहशतवादी स्थळ आहेत त्यांचा खात्मा केला व त्यांचा शौर्य त्याच्याबद्दल आपण काहीतरी कृतज्ञ आहोत ते दाखवण्यासाठी आणि त्यांच्या शौर्याचा जय जयकार करण्यासाठी आपण सर्व कंधारवासी या ठिकाणी ही तिरंगा रॅली काढली व त्यासाठी आपण सर्व जाती धर्म बाजूला ठेवून आपलं वैयक्तिक काही जरी असलं तरी आपण देशासाठी सर्व भारतीय आहोत हे आपण सर्वांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर मेजर एक तुमचं आता बोललात, तुम्ही आमचे आभार मानलात. आमचे आभार मानायची गरज नाही, कारण तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत. आणि या भारतातील जेवढे काही सैनिक आहेत, जवान आहेत, त्यांनी या भारतीयांचे आभार मानायची गरज नाही, कारण आम्ही भारतीयच तुमचे आभार मानतो, कारण तुमच्यामुळे आम्ही जगतोय, निर्भीड अशा वातावरणामध्ये जगतोय, कारण तुम्ही सीमेवर घरदार सोडून आमच्यासाठी जगताय. मग तुम्ही आम्हाला आभार मानायची गरज नाही, आम्ही तुमचे शतशत आभारी आहोत. आणि हे आम्ही जी रॅली काढलेली आहे सर्व कंधारवासियांनी, हा काही नाहीये, एक छोटा भाग आहे. तुमच्या शौर्याचं कितीही केलं तर ते वर्णन होऊ शकत नाही, आम्ही कितीही तोंडाने वर्णन करू शकत नाही, कारण तुमचं एवढं मोठं शौर्य आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व भारतीय आनंदाने जगत आहोत. आणि अशा या भारतीय जवानांना बार बार नमन करतो, वंदन करतो आणि त्यांची सेवा तर आमच्यानं होऊ शकत नाही, पण आमच्यानं जेवढा होईल तेवढा आम्ही त्यांचा जय जयकार करण्याचा प्रयत्न करू. आणि वेळोवेळी आम्ही कंधारवासी आहे तेव्हाही या जवानांचा जय जयकार करण्यासाठी मागे पाहणार नाहीत आणि जय जयकार करत राहू. आणि आता मी आभार मानू शकतो सगळ्यांचे की आपण सर्व आलात आणि असंच देशासाठी जगायला शिका. देशासाठी जे जगतायत त्यांचं गुणगौरव करायला आपण सर्व आलात, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि ही रॅली राष्ट्रगीताने समारोप होईल.